कुडाळमधल्या निवती बीचवर आपण आहोत आणि मंदार माझ्याबरोबर आहे. खरं तर नवीन भूमिका आहे, प्रमोशन सुद्धा नवीन आहे. स्वागत पुन्हा एकदा राजश्री मराठीमध्ये. मंदार, कसा आहेस?
खूप छान आहे. तू कशी आहेस?
मी एकदम मस्त. बाय the way, तू खूप फिट झालायस. कालपासून मला तुला एक कॉम्प्लिमेंट द्यायची होती, पण जमून येत नव्हतं नवीन रोलसाठी.
डेफिनेटली यशचं कॅरेक्टर मी प्ले करतोय आणि हा यश जो आहे हा 25 वर्षांचा आहे. So it doesn't make sense की जर 25 वर्षाचं कॅरेक्टर मी प्ले करतो आणि ते 40चं दिसतंय किंवा 35चा तो दिसतोय, सो त्या कॅरेक्टरला जस्टिफाय नाही होणार. सो मी म्हटलं आपण याच्यावर मेहनत घेतली पाहिजे. यश हा 25 वर्षाचा मुलगा आहे, सो तो तसा दिसलाही पाहिजे. त्यामुळे मी कॉन्शियसली माझं वजन कमी केलं आहे, जेणेकरून यश अजून शार्प दिसेल, अजून छान दिसेल. आणि ही मेहनत जोपर्यंत मी यशचं कॅरेक्टर करत राहणार आहे ही कॉन्स्टंट मेहनत आहे, ही मेहनत थांबणार नाही आहे. आणि मेहनतीला पर्याय नाही. एक चॅलेंज आयुष्यात हवंच की डेली चॅलेंज जे आपल्याला ऑन the toes ठेवेल. सो कंटाळा येऊन मग ते मरगळ येऊन आपण घरी बसणं आणि फक्त शॉट लागेल तेव्हा जाणं, याच्यात काहीच मजा नाही आहे. जेव्हा आपण ऑन the toes असतो तेव्हा एक आपण एक ॲक्टिव्ह असतो, आपलं डोकं ॲक्टिव्ह असतं, आपण काहीतरी फिजिकली फिट राहण्याचा प्रयत्न करतो, आपण आपल्या कॅरेक्टरला जस्टिफाय करतो. And it shows my commitment towards my work, my show, की मीही मेहनत करतो आहे कॅरेक्टरसाठी असो, मला एवढा इझिली सगळं काही आपल्याला मिळत नाही. सो मेहनत घेतो यार आणि त्याचे हे परिणाम.
खरंय. येस, पण बिफोर मुव्हिंग तुझ्या सिरियलकडे मला सांग, आपण कोकणात आहोत आणि इतका सुंदर बीच आहे आपल्यासमोर.
<laughs>
तू बीच पर्सन आहेस का माउंटन पर्सन?
दोन्ही दोन्ही. मला बीचेससुद्धा आवडतात आणि हिल्समध्ये फिरायला जायलासुद्धा आवडतं. सो गोव्याला किंवा अजून इतर ठिकाणी मी गेलो आहे बीचेसवर. कोकणातल्या बीचवर मी खरं सांगू तर गेल्या 15-20 वर्षात मी पहिल्यांदा आलो आहे. मी कोकणातला, कणकवली गाव माझं. सो आमचं घर अजूनही इथे आहे, पण इथे राहत नाही कोणी. आमचे रिलेटिव्हसुद्धा सगळे मुंबईतच आहेत. पण मला आता असं वाटतं की मी माझ्या कोकणाच्या घरी आलो आहे इथे. सो मजा येते यार इथे, एवढं निसर्गरम्य कोकण आहे. आणि मी तुला खरं सांगू, आपल्याला परदेशात जायला म्हणजे परदेशात जायची काहीच गरज नाही आहे. आपल्या कोकणच एवढं सुंदर आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी इथे मिळतात. बीचेस असू देत, मग वॉटर स्पोर्ट्स असू देत, स्कुबा डायव्हिंग असू देत, छान खाणं पिण्याची चांगली सोय आहे कोकणात. सो जे कोकणात नाही आले त्यांना मी सांगेन की कोकणात नक्की या.
या, पण हे ॲक्च्युली किती क्लीन बीच आहे आणि आयसोलेटेड आहे, लोकही फार कमी आहे तिथे, राईट? पण ना एक 4.5-5 वर्ष एक स्ट्रॉंग व्यक्तिरेखा तू साकारली आहेस जयदीपची, सुख म्हणजे नक्की काय असतं मधनं. त्याच्यानंतर आता आणखीन एक नवीन मालिका, एक नवीन भूमिका, चॅनल आपल्यावर विश्वास टाकतं. मला सांग, याची सुरुवात कधी झाली? आणि लाईक you side की मेहनतीला पर्याय नाही जी तू करतोयस, 25 वर्षाचा दिसणं हे सोपं नाही आहे आत्ता, राईट? खूप मेहनत करावी लागते. पहिलं काय क्लिक होतं, काय पहिलं डोक्यात विचार, लगेच हो म्हणालास का वेळ घेतला?
जेव्हा मला कळलं की एक नवीन मालिका स्टार प्रवाहावर येते आणि चॅनल माझा विचार करतोय, तेव्हा तर खूप आनंद झाला की पुन्हा एकदा चॅनल आपल्यावर एवढा विश्वास ठेवतोय आणि आपल्याला कास्ट करतंय, तर आपण त्यांच्या विश्वासाला जस्टिफाय केलं पाहिजे, आपण त्यावर मेहनत घेतली पाहिजे. आणि या सगळ्या आधी मी हे म्हणेन की हे जे पॉसिबल झालं आहे हे प्रेक्षकांमुळे पॉसिबल झालं आहे, कारण की जयदीप गौरीला प्रेक्षकांनी एवढं प्रेम केलं, एवढे प्रेम देत आहेत ते आणि ऑन पब्लिक डिमांड आम्ही परत येतो आहे जयदीप आणि गौरी. सो याचा खूप आनंद होतो आहे की प्रेक्षक आपली वाट बघतायत की आपण कधी चॅनलवर परत दिसणार आहोत. सो भारी फिलिंग आहे and thanks to Star Pravah, मी या मालिकेचा पार्ट आहे. आणि जसं मला कळलं मी यशचा रोल करतो आहे आणि हा एक 25 वर्षाचा मुलगा आहे, तेव्हा मग माझी मेहनत सुरू झाली तिथे. आणि डेफिनेटली कॅरेक्टरवर सुद्धा मेहनत आहे, कारण की जयदीप हा वेगळा मुलगा होता, जयदीपचं कॅरेक्टर वेगळं होतं, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स वेगळे होते. त्याला आम्ही अँग्री यंग मॅन थोडीशी त्याची इमेज क्रिएट केलेली. तो फाईट करायला लगेच रेडी असायचा. पण यश तसा नाही आहे. यश खूप काम कंपोज्ड मुलगा आहे, खूप आज्ञाधारक आहे, प्रत्येक आईला आवडेल असा मुलगा आहे, प्रत्येक मुलीला आवडेल असा मुलगा आहे. आणि मला खात्री आहे की जयदीपपेक्षा जास्त लोकांना यश आवडेल.
क्या बात आहे.
<laughs>
आणि ना जेव्हा आता प्रोमो आला तुझा आणि सुकन्याताईंचा, आई आणि मुलाचं नातं सुद्धा सांगणारा हा प्रोमो आहे आणि मालिकेमध्ये उलगडलं जाईल. सुकन्याताईंसोबत तू पहिल्यांदा काम करतोयस, आधी वर्षा उसगावकर होत्या, मालिकेमध्ये तुझ्या आईची भूमिका साकारली होती. सो मला आता सांग, ते नातं तयार झालंय मायलेकाचं?
नक्कीच तयार झालं आहे. इनफॅक्ट डे वनपासून सुरू झालं आहे ते. सुकन्या मॅमचा मी फॅन आहेच. बरीच वर्ष मी त्यांचं काम बघतो आहे, इनफॅक्ट लहानपणापासून बघतो आहे. त्यांची नाटकं मी बघितली आहेत लहान असताना. सो खूप बरं वाटतं आहे की मी त्यांच्यासोबत काम करतो आहे. नेवर थॉट की आपल्या मालिकेत वर्षा उसगावकर आपली आई असेल किंवा सुकन्या मॅम आपल्या आईचा रोल प्ले करतील. सो यार भारी वाटतं आहे आणि याचं क्रेडिट त्यांनासुद्धा जातं की त्यांनी खूप कम्फर्टेबल केलं आहे, मलाच नाही इतर कलाकारांना सुद्धा. कारण की जेव्हा सिनियर्स ॲक्टर असतात तर तेव्हा असं कुठलाही प्रेशर ते जाणवू देत नाहीत आपल्याला. म्हणजे हा त्यांचा मोठेपणा आहे की त्या एवढ्या फ्रेंडली आहेत, एवढ्या छान गप्पा मारतात माझ्याशी आणि आमचेच मोस्टली सीन्स आहेत एकत्र. सो आई आणि मुलाचं नातं त्यांच्यामुळे खूप इझी झालं आहे, हा बॉन्ड क्रिएट खूप छान झाला आहे मी म्हणेन.
येस. आणि तू सुरुवातीला उल्लेख केला, मी परत तुला त्याच्याकडेच घेऊन जाईल. 25 वर्षाचा मुलगा तू दिसतोयस आणि त्यासाठी तू खूप मेहनत घेतोयस आणि मी तुला बघितलंय जिमिंग किंवा तुझं प्लॅन सगळं छान असतं.
इनफॅक्ट आपण श्री गुरुदेव दत्त ही मालिका होती स्टार प्रवाहावर 2019 मध्ये, तेव्हापासून आपण एकमेकांना भेटतोय. आणि दत्तगुरूसाठी मी माझं वजन वाढवलेलं, मी थोडा बल्की झालेलो, जेणेकरून मी दत्तगुरू त्यांची जी इमेज आहे ती मी परफेक्ट दिसावी. त्यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं माझे परत मी वजन कमी केलेलं आणि अजून फिट झालेलो. आता हे एक नवीन चॅलेंज आहे यशचं. सो चॅलेंजेस असायला हवेत आयुष्यात, खूप बरं वाटतं. आणि
पण आता काय मेहनत चालली, कसं डाएट, कसं वर्कआउट चाललंय?
यार बेसिक गोष्टी आपण जर करेक्ट केल्या ना तर सगळं काही इझी होतं. म्हणजे कुठल्याही या गोष्टीत रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त बेसिक नीट करा, खाण्यापिण्याची काळजी घ्या आणि बेसिक व्यायाम करा तुम्ही, तेवढंच पुरेसं आहे.
क्या बात यार, हे एवढं तू मोटिवेट केलंस ना हे सगळं सांगून. बेसिक आणि ना हा पॉझिटिव्ह अप्रोच असणं खूप गरजेचं आहे, जो तुझ्याकडे नेहमीच असतो मंदार. सो तयार झाली आहे मालिका, सुरू होईल, प्रेक्षकांच्या भेटीला येईल 28 तारखेपासून. प्रोमो आम्ही पाहिले, कोकणात शूट करताय तुम्ही काही दिवस. काय सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना आज एक तर thank you म्हण तुझ्या फॅन्सला, कारण तुमचे फॅन पेजेस सुद्धा लगेच तयार झालेत, प्रेक्षक आतुर आहेत तुमच्याकडनं ऐकायला. काय सगळ्यांना सांगायला आवडेल कलेक्टिव्ह?
ही कोकण बेस्ड मालिका आहे, तर कोकणातला जो ऑडियन्स आहे, कोकणातल्या प्रेक्षकांकडे आता आपल्या हक्काची मालिका एक आहे की ही आमची मालिका आहे, Kon Hotis Tu Kay Zalis Tu. आणि खरं आहे, लगेच म्हणजे आपण काल कुडाळमध्ये आलो, फॅन्स इथे नाही आहेत पण सोशल मीडियावर एवढा कल्ला करतायत ते आणि आमचे फॅन पेजेस नवीन नवीन तयार झाले आहेत. जसं तुझ्याकडून पण आम्हाला बरंच काही कळतं की फॅन्सचे मेसेजेस येतात, नवीन फॅन पेजेस वगैरे. So I am very happy and I really appreciate त्यांचे एफर्ट्स. मी अप्रिशिएट करतो की ते एवढी मेहनत घेतात, कोलाज करणं असो, काही रील्स बनवतात, आम्हाला टॅग करतात, तर ते खूप बरं वाटतं. आणि एक छान फिलिंग आहे की एक कलाकार म्हणून आमचं काम प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं आहे स्टार प्रवाहाच्या माध्यमातून आणि त्या कामाला शाबासकी मिळते, ते काम अप्रिशिएट करतायत. तर मी म्हणेन ही मेहनत तुम्ही घेत राहा. तुम्ही जे कोलाज करता, रील्स करता, जे काही आम्हाला टॅग्स देता, ज्या पोस्ट करता, तर कीप डुईंग it. त्याच्याकडून त्यामुळेच आम्हाला तुमचा फीडबॅक मिळतो आणि आम्हाला अजून मोटिवेशन मिळतं की अजून छान काम करण्याची. So keep doing it आणि thank you so much. तुमच्या प्रेमामुळेच हे शक्य झालं आहे की आज मी या मालिकेचा भाग आहे. सो तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद यापुढे सुद्धा असेच असू देत.
मंदार, पण जर मी आता तुला म्हणाले की एवढ्या उन्हामध्ये आता बस झाले इंटरव्ह्यू, आता खेळ पाण्यात, तर तू जाशील का रे खेळायला?
नाही, मला तसं जर पाण्यात खेळायला वगैरे फारसं आवडत नाही, पण बीच वॉक वगैरे मला खूप आवडतं. पण मी तुला खरं सांगू का, मला हे इंटरव्ह्यूज करायला खूप आवडतं आहे, कारण की तुम्हीसुद्धा एवढ्या मेहनतीने एवढ्या लांबून मुंबईवरून कुडाळला आलेला आहात. सो तुमच्या कामाला सुद्धा जस्टिस मिळायला पाहिजे. So I am very happy आपण या गप्पा मारतोय.
Yes, thank you so much आणि खूप शुभेच्छा. भेटत राहू सेटवर आता आणि नवीन नवीन गप्पा मारत राहू. All the very best Mandar.
Thank you so much, thank you.